Friends, blackheads आणि व्हाईट हेड्स हे तर कॉमन गोष्ट आहे, पण हे आपल्या ब्युटीला कमी करू शकते. तुम्ही बघाल चेहरा तर तुमचा क्लीन आहे, पण नोजवरती ब्लॅक कलरचे स्पॉट तुम्हाला दिसत असेल तर ते अलग दिसतात आणि आपल्या फेसचा लुक खूपच खराब दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूपच सिम्पल स्टेप, जे आपण घरीच रेमेडी यूज करून ब्लॅकहेड्सला रिमूव्ह करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याआधी चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करा. असेच ब्युटी ब्लॉग मी आपल्या चॅनलवरती डेली आणत असते. सगळ्यात आधी तर आपण बघणार की ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स का होते. तर बघा, खूपदा आपण प्रॉपरली स्किन केअर नाही करत, त्यामुळे गंदगी जे आहे ते आपल्या स्पॉटमध्ये जाऊन फसते आणि खूप कठीण असते ते निघणं. त्यासाठी आपल्याला काय करावे लागणार, काही स्टेप याला यूज करून आपण आपल्या ब्लॅकहेड्सला रिमूव्ह करू शकतो. स्टेप नंबर 1, सगळ्यात आधी घ्यायची आहे वॅसलीन. याने आपण आपल्या ब्लॅकहेड्सला रिमूव्ह करू शकतो. तुम्हाला तुमच्या नोजवरती जिथे पण ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स आहेत तिथे अप्लाय करायचे आहे. पार्लरमधले महागडे ट्रीटमेंट करण्याआधी तुम्ही हे घरगुती रेमेडी करून बघा, तुमचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स कायमचे रिमूव्ह होतील. हा इतका जबरदस्त उपाय आहे ना घरगुती, याने तुमचे ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स कायमचे रिमूव्ह होतील. माझ्या स्किनवरती तर आता कायमचे रिमूव्ह झालेलेच आहे, कारण की मी हे होम रेमेडी यूज करते तेव्हापासून माझे पूर्ण ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स रिमूव्ह झालेले आहे आणि माझ्या नोजवरती आता काही स्पॉट राहिलेले नाही आहे. लावून झाल्यानंतर 2 मिनिटांनी आपल्याला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे आणि जे पण आपण वॅसलीन आपल्या नोजवरती लावली होती त्याला मी रिमूव्ह करून घेतलेलं आहे. त्यानंतर स्टेप नंबर 2, आपल्याला थोडंसं गंजामध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला कॉटनचा कपडा ओला करून थोडासा पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या नोजवरती 5 मिनिटं आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. जे पण पाण्याची गरम वाफ आहे ते आपल्या ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्सला लूज करणार. स्टेप नंबर 3, तुम्हाला काय करायचे आहे, तुम्हाला घ्यायचे आहे सेफ्टी पिन. या पिनने हग करून या प्रकारे रब करायचे आहे. या प्रकारे तुमचे जितके पण ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स आहेत ते निघून बाहेर येणार. थोडंसं प्रेशर देऊन या पद्धतीने रिमूव्ह करायचे आहे, कारण की ब्लॅकहेड्स जे आहेत ते आपल्या नोजच्या अंदर जाऊन फसतात. तर तुम्हाला थोडंसं प्रेशर द्यायचं आहे, त्यामुळे आपले पूर्ण जे ब्लॅकहेड्स आहेत पूर्ण बाहेर निघणार.
स्टेप नंबर 3, आपल्याला घ्यायचे आहे अर्धे लेमन, त्यावरती थोडीशी हळद टाकायची आहे. या स्टेपमध्ये आपण करणार आहोत स्क्रब. या प्रकारे तुम्हाला हळद या लेमनवरती टाकून घ्यायची आहे. आणि इथे घेतलेला आहे आपण राईस पावडर. यामध्ये आपल्याला या लिंबूचा रस पूर्ण राईस पावडरमध्ये मिसळायचा आहे आपल्याला. या पद्धतीने पिळून पिळून मी पूर्ण लेमनमधला रस यामध्ये टाकून घेत आहे राईस पावडरमध्ये. तर थोडंसंच आपल्याला हवं आहे, जास्ती नाही. स्क्रब करण्यासाठी इतका पावडर पुरेसा आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण मिसळत आहे. या प्रकारे मी बोटानेच पूर्ण मिसळून घेतलेला आहे. तर आपला इथे स्क्रब तयार आहे. या स्क्रबने तुमचे जे काही राहिलेले ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स आहे निघून जाणार. जेंटली रब करायचे आहे. तुम्ही बघणार तुमचे पूर्णच ब्लॅकहेड्स व्हाईट हेड्स निघून जाणार. जितके पण ब्लॅकहेड्स आहेत व्हाईट हेड्स आहे हळूहळू पूर्ण निघून जाणार. 5 मिनिट आपल्याला असेच रब करायचे आहे बोटाच्या सहाय्याने नोजवरती. खूप सिंपल स्टेप आहे फ्रेंड्स, तुम्हाला एकदा फॉलो करायलाच पाहिजे. हे सिंपल स्टेप तुम्हाला फॉलो करायचेच आहे. तुम्हाला जर ब्लॅक हेड्सला व्हाईट हेड्सला कायमचे रिमूव्ह करायचे आहे तर हे स्टेप तुम्हाला फॉलो करायलाच पाहिजे. खूप इझी आणि सिंपल स्टेप या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे, ते तुम्हाला यूज करून आपल्या ब्लॅक हेड्सला व्हाईट हेड्सला रिमूव्ह करायचे आहे. तर 5 मिनिट रब केल्यानंतर आपला चेहरा वॉश करायचा आहे. तर तुम्ही पण म्हणू शकता ब्लॅक हेड्सला आणि व्हाईट हेड्सला बाय बाय. तर हे खूपच सिंपल स्टेप आहे, याला नक्की फॉलो करा. I hope तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असणारच. फ्रेंड्स, व्हिडिओ थोडा पण हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. पहिल्यांदा व्हिडिओ बघत आहात तर व्हिडिओला सबस्क्राईब करून शेअर करा. भेटूया माझ्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.